या घडीची अत्यंत महत्त्वाची अपडेट, अजित पवारांचे कार्यकर्ते शरद पवारांच्या भेटीला गेलेले आहेत. baramati मध्ये अजित पवारांच्या कार्यकर्त्यांनी शरद पवारांची भेट घेतली आहे. माळेगाव कारखान्याच्या निवडणुकीसंदर्भात ही भेट झालेली आहे. याच कारखान्यातल्या निवडणुकीवरून sharad pawar नाराज असल्याची चर्चा होती. त्या नाराजीमुळेच दोन्ही राष्ट्रवादीच्या मनोमिलनाच्या ज्या काही बातम्या होत्या त्या काहीशा मागे पडलेल्या होत्या, कारण काल शरद पवारांनी वक्तव्य केलं होतं की भाजपसोबत जाणाऱ्यांना आम्ही सोबत घेणार नाही आणि त्यानंतर आता ती नाराजी दीर्घकालीन नसल्याचंही वक्तव्य शरद पवारांनी केलं आणि आता अजित पवारांचे कार्यकर्ते शरद पवारांच्या भेटीला पोहोचले. जयदीप भगत आपल्याला अधिक अपडेट देतील. जयदीप, ही भेट नेमकी कशासाठी, काय कारण, कोण कोण भेटीला गेलंय?
खरं तर गेल्या काही दिवसापासून चर्चा आहे की baramati विधानसभा मतदारसंघातला baramati तालुक्यातला सगळ्यात महत्त्वाचा कारखाना मानला जाणारा माळेगाव सहकारी साखर कारखान्याची पंचवार्षिक निवडणूक लागलेली आहे. बावीस तारखेला मतदान आहे आणि या मतदानामध्ये जे आहेत कारखान्याचे सभासद आहेत sharad pawar आणि supriya sule. आज खरं तर शरद पवारांनी त्यांचा जो पॅनल आहे, त्यांच्या उमेदवारांचा जो आहे तो एक छोटेखानी मेळावा बोलावला होता, त्यांच्याशी संवाद साधणार होते. परंतु त्याच वेळेस supriya sule भाषण करताना म्हणाले, अद्यापपर्यंत मला कुठल्याही पॅनलचे जे पॅनलचे जे उमेदवार आहेत ते मतदान मागण्यासाठी आलेले नाहीत. मात्र ते भाषण जसं संपलं तसंच या ठिकाणी अजित पवारांचे कार्यकर्ते ते अजित पवारांच्या मार्गदर्शनाखाली neelkanthesjwar panel उभं केलेलं आहे आणि या ajit pawar देखील या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. आणि त्यानंतर अजित पवारांच्या कार्यकर्त्यांनी supriya sule यांना मतदान मागण्यासाठी आले होते, त्यांच्याशी supriya sule यांनी संवाद साधला.
हो
त्यानंतर sharad pawar त्यावेळेस भाषण करत होते, म्हणून काही काळ ते कार्यकर्ते थांबले.
बरोबर आहे. आणि आज सगळ्या घडामोडी पाहिल्यानंतर आता जी भेट होते ती अत्यंत महत्त्वाची आहे.
त्या ठिकाणी.
जयदीप, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.